माडग्याळ तालुका जत येथील महिला सरपंच यांनी गावच्या मध्यवर्ती ठिकाणी सुरू असलेल्या मटका अड्ड्यावर छापा मारून तेथेच ठिय्या मारला. या प्रकारानं मटका एजंटाची मात्र चांगलीच भंबेरी उडाली. यावेळी सरपंच अनिता माळी, उपसरपंच बाळासाहेब सावंत, महिला सदस्या निर्मला कोरे, सविता सावंत, निकिता कांबळे, शोभा माळी, सदस्य महादेव माळी आणि पोलिसांनी एकत्र येऊन कारवाई केली. जोपर्यंत जुगार अड्डा बंद होत नाही तोपर्यंत तेथून न हलण्याचा पवित्रा घेतला आणि ठिय्या मारला. माडग्याळमधील अवैध धंदे बंद करावेत अशी गेल्या कित्येक दिवसांपासून मागणी आहे. तसे पोलीस ठाण्यांना पत्रव्यवहार देखील करण्यात आले होते. मात्र याकडे पोलिसांनी दुर्लक्ष केले. त्यामुळे महिला सदस्यांनी आक्रमक भूमिका घेत मटका अड्ड्यावर थेट छापा टाकण्याचा निर्णय घेतला. यावेळी मटका एजंटानंच या महिला सदस्यांना धमकवण्याचा प्रयत्न केल्याचे महिला सरपंच यांचे म्हणणे आहे. शेवटी महिलांच्या मागे न हटण्याच्या भूमिकेमुळे पोलिसांनी येऊन कारवाई केली. अखेर पोलिसांनी येऊन एजंटला ताब्यात घेतले. यावेळी पोलिसांनी संशयित भीमराव महादेव पाटील, राहणार संख, तालुका जत यांच्याकडून बेकायदेशीरपणे कल्याण नावाचा मटका आणि जुगार आकड्याचे खेळ घेत असतानाचे असे एकूण 2525 रुपयाचे साहित्य जप्त केले.